यांचे समर्थक आहेत ते प्रचंड आक्रमक झालेले आहेत. हा गोंधळ आपण सध्या ऐकू शकतो जरांगे यांच्या पाठीमागून ऐकू येणारा आणि जरांगेंची ही ढासळत चाललेली प्रकृती. पाणी पितायत जरांगे, पाणवलेले डोळे आपण सध्या जरांगेंचे पाहू शकतोय. आजचा सहावा दिवस आहे त्यांच्या आमरण उपोषणाचा आणि जो अध्यादेश सरकारनं काढलेला आहे त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर केली जावी, तातडीनं केली जावी याच्यासाठी जरांगे ठाम भूमिका घेऊन आहेत आणि मी पाणी देखील पिणार नाही जोपर्यंत सरकारचं शिष्टमंडळ मला भेट देत नाही, जोपर्यंत अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण असं सुरू राहील असं जरांगे म्हणतात. मात्र प्रकृती आता साथ देत नाहीये. आजचा सहावा दिवस हा आहे जरांगेंच्या उपोषणाचा. सातत्यानं जरांगेंच्या डोळ्यातून पाणी येताना आपण बघतोय. प्रकृती प्रचंड खालावली आहे, ही दृश्य पुरेशी बोलकी आहेत. सतत जरांगे झोपून आहेत, कारण उठून बसावं, काही चर्चा करावी, कोणाशी बोलावं इतकीही ताकद आता उरलेली नाही जरांगेंमध्ये. आजचा हा सहावा दिवस आहे त्यांच्या आमरण उपोषणाचा आणि ज्या पद्धतीची प्रकृती सध्या आहे जरांगेंची त्याहून ती अधिक ढासळत जाताना आपण बघतोय. सध्याचे हे दृश्य आहेत अंतरवाली सराटीमधली थेट दृश्य. पाणी पितायत जरांगे, जी गोष्ट फार गरजेची आहे कारण सध्याच्या घडीला लढा सुरू राहणं आवश्यक आहे असं मत सातत्यानं आरक्षणाचे जे कोणी अभ्यासकर्ते असतील किंवा इतर कोणी जरांगे समर्थक असतील ते सातत्यानं सांगतायत. आणि मोठ्या प्रमाणात जे तिथे अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगेचे समर्थक जमलेले आहेत ते सुद्धा सातत्यानं manoj jarange यांना विनंती करतायत की आपण पाणी प्या, काही झालं तरी लढा सुरू राहायला हवा, कारण manoj jarange यांच्या प्रकृतीला काही होता कामा नये ही इच्छा प्रत्येकानं या ठिकाणी बोलून दाखवलेली आहे. आणि सध्याची ही अंतरवाली तिथे दृश्य आपण बघतोय. प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांना खरं तर डोळे उघडणं किंवा कोणाशी बोलणं सुद्धा फार मुश्किल झालंय. सतत जरांगे झोपून आहेत. सहावा दिवस आहे सलग हा उपोषणाचा आणि त्याच्यामुळे प्रकृती ढासळत चालली आहे. मात्र जरांगेंनी उपचार घ्यायला, पाणी प्यायला नकार दिलेला आहे सातत्यानं. डॉक्टर येऊन उपचार करण्याची विनंती करतायत, सलाईन लावण्याचा प्रयत्न करतायत, मात्र जरांगे त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत. सातत्यानं आपण बघतोय माझा लढा समाजासाठी आहे, समाजाच्या सगळ्या बांधवांसाठी आहे, माझं काही झालं तर सरकारला सोडू नका, इथपर्यंत खुलं आव्हान जरांगे एका बाजूला देत आहेत आणि दुसरीकडे त्यांची प्रकृती आता त्यांना साथ देत नाही हे स्पष्टपणे दृश्यांमधून दिसतंय. राज्यभरातल्या कुठल्याही सामान्य नागरिकाला अगदी मन त्याचं हेलावून टाकणारी ही दृश्य आहेत असं म्हणायला हवं, कारण अंतरवाली सराटीमध्ये सलग सहा दिवस झाले जरांगे उपोषण करतायत. डोळे मिटून निश्चित पडलेले जरांगे हे मागचे काही दिवस सातत्यानं महाराष्ट्राला बघावे लागतायत. मराठा आरक्षणाचा मुद्दा एका निर्णायक क्षणापर्यंत आणून ठेवणारे जरांगे आहेत.
आणि अशी व्यक्ती जी कुठेतरी समाजाच्या या सगळ्या बांधवांसाठी एक नेता होऊन जाते, मराठा आंदोलनाला दिशा देणारी ठरते आणि अशी व्यक्ती जर अशा पद्धतीनं प्रकृती अस्वास्थ्यामुळे शांत बसताना निश्चित पडलेली जेव्हा संपूर्ण मराठा बांधव समाज किंवा मग संपूर्ण महाराष्ट्र बघतो, अशा वेळेला निश्चित काही गोष्टींवरती प्रश्न उपस्थित होतात. सरकारकडून इतके दिवस पावलं उचलली गेली नाहीत का, किंवा उचलली गेलेली पावलं जर मराठा समाजाला आणि पर्यायानं मनोज जरांगेंना मान्य नसतील तर त्याबाबत मग सल्लामसलत का होत नाही, त्यात बदल का होत नाही, असा प्रश्न सुद्धा निश्चित उपस्थित होतो. जरांगेंची प्रकृती दिवसेंदिवस खालावतीये. सध्याची ही अंतरवाली सराटीतली थेट दृश्य आपण बघतोय. प्रतिनिधी गौरव साळी सध्या अंतरवालीमधून थेट आपल्याशी जोडले गेलेले आहेत. गौरव, सध्याची नेमकी काय परिस्थिती आहे, जरांगेंना काही त्रास होतोय का? आपण सध्या अंतरवाली सराटीमधली ही थेट दृश्य बघतोय, लाईव्ह दृश्य manoj jarange patil यांची मराठा आरक्षणासाठीचे जे काही अध्यादेश आहे, जी काही सूचना आहे त्याची अंमलबजावणी तातडीनं केली जावी यासाठी म्हणून manoj jarange मागचे सहा दिवस हे उपोषण करतायत. आजचा हा सहावा दिवस आहे. पाणी प्यायला, कुठलंही अन्न घ्यायला किंवा मग डॉक्टरांनी जे काही उपचार घेण्याची विनंती केली ते घ्यायला सुद्धा ठामपणे जरांगे नकार देतात. मात्र प्रकृतीवर त्याचा फार परिणाम होतोय जरांगेंच्या. ही दृश्य सध्या आपण बघतोय. मनोज जरांगेंना आधार द्यावा लागतो इतर सगळ्या त्यांच्या सहकाऱ्यांना. उठून नीट बसावं इतपत ताकद सुद्धा आता जरांगेंमध्ये राहिली नाहीये. आपल्याला माहिती आहे पुढारी न्यूजचा जो ओपन फोरम हा एक विशेष कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये सुद्धा जरांगेंनी म्हटलं होतं की आता शरीर म्हणजे माझी प्रकृती आता साथ देत नाही, शरीर आतून पोखरलं गेलंय, इथपर्यंतची एक आर्त भावना त्यांनी व्यक्त केलेली होती पुढारी न्यूजवर बोलत असताना. आणि काहीसे तेच जरांगेंचे शब्द खरे होताना दिसत आहेत, जे खरं तर दुर्दैवी आहे, कारण अशा पद्धतीनं मराठा आरक्षणाचा हा जो काही मुद्दा आहे तो एका निर्णायक क्षणापर्यंत आणून ठेवणारे manoj jarange आहेत. सरकारला काही गोष्टी मान्य करायला किंवा मराठा बांधवांच्या ज्या काही मागण्या आहेत त्याकडे लक्ष द्यायला, त्याची दखल घ्यायला कुठेतरी जरांगेंनी भाग पाडलं. जरांगेंच्या पाठीशी संपूर्ण इतका मोठा जनसमुदाय उभा राहणं, हे मराठा आरक्षणासाठीचं आंदोलन उभं राहणं, या सगळ्या गोष्टी निश्चित फार दखल घेण्याजोग्या आहेत आणि अशा पद्धतीनं समाज एकत्र करणारा नेता जर प्रकृती अस्वास्थ्यामध्ये अडकला असेल तर निश्चित बांधव हे सगळे आक्रमक होणार यात शंका नाही. या महिला सध्या आपण बघतोय दृश्यांमध्ये अनेकांचे डोळे भरून आलेले आहेत. मनोज जरांगेंना काही होता कामा नये, आम्ही वाटेल त्या थराला जायला मागे पुढे बघणार नाही अशी भावना गेले मग काही दिवस इथे जमलेल्या या सगळ्या महिला पुरुष व्यक्त करतायत. आणि ही दृश्य सध्या आपण बघतोय, पाणावलेल्या डोळ्यांनी मनोज जरांगेंची प्रकृती नीट व्हावी आणि त्यासाठी सरकारनं काहीतरी करावं ही आग्रही मागणी सातत्यानं या सगळ्या आंदोलनकर्त्या महिला सुद्धा करताना पाहायला मिळतात. जोरदार घोषणाबाजी होताना दिसते अंतरवाली सराटीमध्ये. एकीकडे दृश्य आपण बघतोय मनोज जरांगे यांची खालावलेली प्रकृती आहे, त्यांचे सहकारी सातत्यानं त्यांना उठवण्याचा प्रयत्न करतायत, आधार देतायत, थोडं थोडं पाणी पाजतायत. मात्र मनोज जरांगेंची जी प्रकृती आहे किंवा जे शरीर आहे ते तितपत सुद्धा साथ देताना दिसत नाही, कारण आज आमरण उपोषणाचा सहावा दिवस आहे आणि अशा वेळेला या आधीची दोन उपोषणं करणं, त्यानंतर मराठा आंदोलनासाठी म्हणून सरकारनं त्याची दखल घ्यावी म्हणून थेट अंतरवालीपासून निघून मुंबईपर्यंत पोहोचणं, पुन्हा तिथून माघारी जाणं आणि जर अंमलबजावणी झाली नाही तर पुन्हा उपोषण करीन असं म्हणणं आणि स्वतःच्या शब्दाला जागत पुन्हा एकदा जरांगेंनी उपोषण करणं, त्याचा आजचा सहावा दिवस असणं, या सगळ्या परिस्थितीचा जर आपण सामान्य माणूस म्हणून विचार केला तर निश्चित त्यांचं शरीर हे आता त्यांना साथ देत नाही, त्याची पुरेशी बोलकी दृश्य सध्या स्क्रीनवर आपण बघतोय. महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा हा नवा नाही, गेले अनेक वर्ष हा मुद्दा सातत्यानं उसळून येतो, पण पुन्हा परत कुठेतरी दबला जाताना आपल्याला पाहायला मिळत होता. पण मनोज जरांगेंनी मात्र हे आंदोलन पुन्हा एकदा जागं केल्याचं आपण पाहिलं. महाराष्ट्रभरातला मराठा बांधव पुन्हा एकदा पेटून उठला. जरांगेंनी दिलेला शब्द आम्ही खाली पडूच देणार नाही हा प्रत्येक मराठा बांधव बोलताना आपल्याला महाराष्ट्रातला पाहायला मिळाला. आणि हे इतकं निर्णायक क्षणापर्यंत मराठा आरक्षणाचं आंदोलन आणून ठेवणारे manoj jarange patil आता मात्र काहीसे भावनिक झालेत, अश्रू अनावर होत आहेत त्यांना, सातत्यानं त्यांच्या डोळ्यातून पाणी येताना आपण दृश्यांमध्ये बघतोय. त्यांचे सहकारी काहीसं त्यांना उठवण्याचा, त्यांना पाणी पाजण्याचा, त्यांना बोलतं करायचा प्रयत्न करतायत. आपण पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी गौरव साळी अंतरवाली सराटीमधून थेट आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी बोलूया. मात्र सध्याची ही दृश्य आपण बघतोय, manoj jarange patil यांना त्यांची प्रकृती आता साथ देत नाहीये. सहावा दिवस आहे आमरण उपोषणाचा आणि त्याचा परिणाम आता निश्चित जरांगेंच्या शरीरावर झालेला आहे. तीन ते चार माणसं साधारणपणे जरांगेंच्या पाठीमागे असलेली आपण बघतोय, जे त्यांना आधार देत आहेत. त्यांचं संपूर्ण शरीर, त्यांची मान कोणीतरी आधार देऊन पकडून ठेवावी लागते. इतपत वाईट परिस्थिती आता झालेली आहे जरांगेंच्या प्रकृतीची आणि ही बाब निश्चित खेदजनक म्हणावी लागेल, कारण चळवळींमधून, आंदोलनांमधून मोठे होणारे हे सगळे नेते आहेत जे ज्यांच्या पाठीशी मोठा जनसमुदाय खरं तर उभा असतो आणि अशा पद्धतीनं उपोषणाच्या मार्गानं आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधणारा नेता म्हणून जरांगेंकडे पाहिलं जातंय संपूर्ण महाराष्ट्रभर.
मराठा आंदोलक गणेश गोळेकर सध्या आपल्याशी जोडले गेलेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. गणेशजी, आम्हाला सगळ्यात आधी तुम्ही अपडेट्स द्या manoj jarange यांच्या प्रकृतीविषयीचे.
जरांगे पाटलांची तब्येत अत्यंत नाजूक आहे आणि जोपर्यंत सरकारचं शिष्टमंडळ येत नाही, सरकार समाधान करत नाही, तोपर्यंत पाणी घेत नाहीत, अशा प्रकारची भूमिका पुन्हा त्यांनी घेतलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
खरं पाहिलं तर लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, आरक्षण तर मिळणारच आहे, परंतु जरांगे पाटीलांची तब्येत सुद्धा तितकीच महत्वाची आहे.
हम्म. निश्चित.
मात्र का कुणास ठाऊक शासन जाणून बुजून दुर्लक्ष करतंय की काय, अशी शंका आता येऊ घातलेली आहे.
हम्म.
कारण आज सहावा दिवस आहे, पोटात अन्नाचा कण नाही.
बरोबर.
मध्ये फक्त आग्रहा खातर गुरु नारायणगडाचे विश्वस्त शिवाजीराजे जाधव आणि काही पत्रकार बांधवांनी एक आग्रहाची विनंती केली म्हणून त्यांनी एक पाण्याचा एक घोट घेतला होता, परंतु आता त्यांनी कुठले उपचार घेत नाहीत आणि पाण्याचा थेंबालाही स्पर्श करत नाहीत.
हम्म, हम्म. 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 हम्म.
एक गंभीर परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि राज्य सरकार दुर्लक्ष करत आहे.
हम्म, हम्म. बरं, पण गणेशजी, तुम्ही सगळे आता आग्रह करणार का जरांगेंना? कारण अशा परिस्थितीमध्ये त्यांची प्रकृती नीट राहणं फार आवश्यक आहे.
हो, बरोबर, अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. त्यांची प्रकृती ही म्हणजे महाराष्ट्रासाठी गरज, फक्त मराठा समाजासाठीच नाही तर महाराष्ट्रासाठी अत्यंत गरजेचं आहे. एक फाटक्या घरातील असामान्य नेता हा लाभलेला आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे सगळ्या समाजामध्ये दिग्गज भरपूर आहेत, परंतु एक सामान्य घरचं नेतृत्व या ठिकाणी उभा राहिलेला आहे.
हम्म. हम्म.
तळागाळातील लोकांचं सर्वांचं नेतृत्व ते उभा राहिलेलं आहे आणि ते जगलं पाहिजे, ते टिकलं पाहिजे.
बरोबर. हम्म, हम्म.
मात्र शासन जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. मुठभर लोकांच्या दबावाला बळी पडून शासनाच्या हातात असताना शासन काही करायला तयार नाही.
हम्म. हम्म.
ही एक म्हणजे गंभीर बाब म्हणावं लागेल.
बरं, पण गणेशजी, जर ही खंत तुम्ही बोलून दाखवत असाल तर आत्ता पुढारी न्यूजच्या माध्यमातून सरकारला काही आवाहन करू इच्छिता का?
मायबाप सरकारला एक नम्र आव्हान आहे की जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत तर त्या आपल्या हातात आहेत आणि आपण त्या पूर्ण करू शकता, किंवा आपल्याला एखादा दुसऱ्या दिवसाचा वेळ लागत असेल तर आपलं शिष्टमंडळ पाठवून त्यांचं आपण समाधान करू शकता.
हम्म. हम्म. बर.
मात्र या योद्ध्याचा जीव फार महत्वाचा आहे आणि राज्य सरकारला ते परवडणार नाही.
हम्म. हम्म. बरं गणेशजी, आणखी एक प्रश्न. संपूर्ण महाराष्ट्रभरातले मराठा बांधव आहेत जे मनोज जरांगेंचे समर्थक आहेत, ते सुद्धा आता पेटून उठण्याची शक्यता आहे, कारण आक्रमक भूमिका ते मांडताना दिसतात. आत्ताच्या या क्षणाला तुम्ही काय नेमकं आवाहन कराल मराठा बांधवांना?
राज्यातील समाज बांधवांना एक आवाहन करण्यात येत आहे की जरांगे पाटलांनी पहिल्या दिवसापासून शांततेला प्रोत्साहन दिलेलं आहे.
हम्म.
आपल्याला काही आंदोलन करायचं असेल तर लोकशाही मार्गाने शांततेनं आंदोलन करा, कुठलीही हिंसा उद्रेक अजिबात करू नका.
हम्म. हम्म.
रात्री सुद्धा अशा प्रकारचे म्हणजे कालही हा प्रयत्न राज्यभर झाला, परंतु कुठेही गालबोट लागलं नाही.
हम्म.
रात्री सुद्धा काही ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला, परवा रात्रीही करण्यात आला, परंतु कुठलंही गालबोट त्या ठिकाणी लागलं नाही.
हम्म. हम्म.
तर हीच आपली शांतता, हीच आपली ताकद आहे, हे आपण आपलं सामर्थ्य आपण जाणलं पाहिजे आणि योद्ध्याच्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
राज्यभरातील समाज बांधवांना विनंती आहे की आपण सराटी आंतरवालीकडे चला, आपण सर्व मिळून जरांगे पाटलांना पाणी घेण्यास भाग पाडू, आपण विनंती करू आणि राज्य सरकारने सुद्धा याची काळजी घेतली पाहिजे.
हम्म. हम्म. बर बरं सध्या मनोज जरांगेंची प्रकृती खालावलेली आम्ही बघतोय, जे फार दुर्दैवी आहे खरं तर. पण आत्ताच्या क्षणाला मग आंदोलनाची पुढची दिशा नेमकी काय असणार आहे?
नाही, आम्ही फक्त आता वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत.
हम्म.
शासन काय करतंय हे बघत आहोत.
हम्म.
अन्यथा मग आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय राहणार नाही.
हम्म.
लोकशाही मार्गानं आणि गनिमी काम्यानं राज्यभरामध्ये अशा प्रकारचे आंदोलन हे उभारले जाते.
हम्म. बर बर गणेशजी, आणखी एक मला विचारायचं होतं की अंतरवाली सराटीमध्ये सध्या मनोज जरांगेंची प्रकृती खालावल्याची दृश्य आम्ही बघतोय, पण आता तरी तुम्ही सगळेजण त्यांचे सहकारी म्हणून त्यांना विनंती करणार का त्यांनी उपचार घ्यावेत म्हणून, जेणेकरून लढ्याला आणखी बळ मिळेल?
आम्ही वारंवार त्यांना म्हणजे अगदी पहिल्या दिवसापासून किमान पाणी घ्या अशी विनंती करत आहोत.
हम्म.
म्हणजे राज्यभरातील जे सक्रिय मराठा बांधव आहेत असे वेळोवेळी आम्ही भेटी देत आहोत.
हम्म. हम्म.
मात्र जरांगे पाटील ऐकायला तयार नाहीत. त्यांचं म्हणणं असं आहे की शासनाचं कुणीतरी आल्याशिवाय आपण हे करायचं नाही आणि त्यामुळं आता हे ही सर्व मदारी शासनावर अवलंबून आहे.
हम्म. जी. हम्म. हम्म.
आम्ही आणखी शर्थीचे प्रयत्न करू, परंतु शासनानं यात लक्ष घातलं पाहिजे, कारण ही वेळ फार महत्वाची आहे आणि शासन जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे.
हम्म. जी, निश्चित. बर गणेशजी, धन्यवाद तुम्ही पुढारी न्यूजशी सविस्तर या सगळ्या संदर्भात बोललात यासाठी. आपण सध्या ही दृश्य बघतोय, मनोज जरांगे यांची ही थेट दृश्य एका बाजूला आपण बघतोय. अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषणाचा मनोज जरांगे यांचा सहावा दिवस आहे आणि दुसरीकडची दृश्य आहेत अगदी काही क्षणापूर्वीची, जेव्हा manoj jarange patil यांना त्यांच्या सहकाऱ्यांनी पाणी पाजलं, कारण त्यांची प्रकृती आता जास्त खालावत चालली आहे आणि ती स्थिर ठेवणं जेवढं त्यांच्या परीनं शक्य आहे सहकाऱ्यांच्या परीनं ते करण्याचा प्रयत्न अगदी शर्थीचा प्रयत्न सुरू असल्याचं आपण दृश्यांकडे बघतोय. कारण डॉक्टर जेव्हा त्यांना विनंती करतायत की तुम्ही उपचार घ्या, सलाईन लावून घ्या, पाणी प्या किंवा थोडंसं अन्न ग्रहण करा, मात्र ते त्याला ठामपणे नकार देत आहेत. अगदी तिखट शब्दात त्याला नकार करताना आपल्याला ते दिसत आहेत. त्याच्यामुळे जरांगेंची प्रकृती नीट राहावी यासाठीचे शर्थीचे प्रयत्न त्यांचे सहकारी करतानाचे दृश्य आपण स्क्रीनवर दुसरीकडे बघतोय. एकंदरीत संपूर्ण मराठा समाज जो आहे संपूर्ण महाराष्ट्रातला तो या घटनेकडे निश्चित लक्ष लावून आहे आणि जरांगेंनी दिलेला शब्द आम्ही खाली पाडणार नाही, ते जे म्हणतील ते आम्ही करायला तयार आहोत, इतकी टोकाची आग्रही भूमिका संपूर्ण राज्यभरातल्या मराठा बांधव एकीकडे मांडताना दिसतोय आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीने त्यांचा नेताच जर प्रकृती अस्वास्थ्यामध्ये असलेला जर त्यांना पाहायला मिळाला तर कधीही समाजाचा उद्रेक होईल, ही गोष्ट नाकारता येत नाही. ही बाब सुद्धा तितकीच ठळकपणे लक्षात घेणं फार आवश्यक असेल आणि त्यामुळे सरकारनं सुद्धा याकडे लक्ष वेधणं किती गरजेचं आहे हे सुद्धा दुसरीकडे ठळक होताना दिसतंय असं म्हणायला हरकत नाही, कारण सातत्यानं मराठा बांधवांकडून सुद्धा तीच विनंती होताना दिसतीये. प्रतिनिधी गौरव साळी यांच्याशी आपण या संदर्भात बोलूया. गौरव, काय नेमकं सध्या घडतंय अंतरवालीमध्ये?
जरांगे पाटलांचे आंदोलन होते आता आपला सहावा दिवस आहे. मात्र सरकारने याबाबत सध्या कुठलीही भूमिका स्पष्ट केलेली नाहीये. जरांगे पाटलांच्या तब्येतीची विचारपूस झालेली नाही, त्यामुळे मराठा आंदोलन जे आहे यामध्ये तीव्र संताप पाहायला मिळत आहे. मराठा आंदोलक आक्रमक प्रतिक्रिया देताना पाहायला मिळत आहे. नुकतेच जरांगे पाटलांनी नारायणगावचे महंत शिवाजी महाराजांच्या आग्रहाखातर, मराठा बांधवांच्या आग्रहाखातर त्यांनी पाण्याचा घोट घेतलेला आहे.
जी.
ते पाणी पिण्यास नकार देत होते, त्यांना अश्रू अनावर झाले, पण दुसरीकडे पाहिलं आहे.
हम्म. हम्म.
एकीकडे मराठा आंदोलक manoj jarange patil हे रडत होते, त्यांना अश्रू अनावर झाले होते, ते भावूक झाले होते. तर दुसरीकडे मराठा समाज देखील आक्रोश व्यक्त करत होता, त्यांना देखील अश्रू अनावर झाले होते की आमचा तुम्ही.
हम्म.